छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू किंवा मराठ्यांमध्येच नव्हे तर मुसलमानांमध्ये देखील अस्मिता जागृत केली. त्यामुळे स्वराज्याच्या सेवेत असलेल्या मुस्लिम सैनिकांनी महाराजांच्या काळात एकही बंड अथवा गद्दारी केल्याचे पाहावयास मिळत नाही. मात्र खरे शिवाजी महाराज समाजासमोर आलेच नाहीत. मात्र मराठा सेवा संघाने छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास पुढे आणल्याचे विचार इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांनी मांडले. मराठा सेवा संघाचा चौतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मराठा सेवा संघ सोलापूर शाखेच्या वतीने समाज बांधवांचा गौरव सोहळा आणि इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर चव्हाण यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी आपले विचार व्यक्त करताना चव्हाण बोलत होते. यावेळी विचारपीठावर उत्तमराव माने, डॉक्टर जे के देशमुख, दत्ता मुळे, राजन जाधव, सोमनाथ राऊत, दिनकर देशमुख, नंदा शिंदे, निर्मला शेळवणे, अभिंजली जाधव, उज्ज्वला साळुंखे उपस्थित होते. डॉक्टर चव्हाण म्हणाले, राजकारणी लोक मराठा तरुणांची माथी भडकावून त्यांचा वापर दंगली घडवण्यासाठी करत असत. मात्र मराठा सेवा संघाने मोठ्या प्रमाणात मन परिवर्तन करत दगडकाठीऐवजी पुस्तक हाती दिले, वाचन संस्कृती रुजवली. त्यामुळे आज पुढाऱ्यांना दंगली घडवण्यासाठी मराठा समाजाचे तरुण पुढे येत नाहीत. हे मोठे काम मराठा सेवा संघाने आपल्या चौतीस वर्षांच्या काळात केल्याचे त्यांनी सांगितले. प्रारंभी जिजाऊ वंदना घेण्यात आली. जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी के देशमुख यांनी प्रास्ताविक करत कार्यक्रम घेण्याची भूमिका विशद केली. त्यानंतर विविध क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी करणाऱ्या समाज बांधवांचा वर्धापन दिनाचे औचित्य साधत गौरव करण्यात आला. धनुर्धर साईराज हाणवे, धर्मराज चटके, नवी पेठ व्यापारी संघाचे अध्यक्ष विजय मुळीक, संपादक पदावर पदोन्नती मिळालेले प्रशांत माने, प्राध्यापक गणेश देशमुख, पर्यावरण क्षेत्रात काम करणारे महेश देवकर, अभिनव साळुंखे, कृष्णकांत पवार, पृथ्वीराज चव्हाण, डॉक्टर अरुण गायकवाड या समाज बांधवांचा गौरव करण्यात आला. प्रशांत माने आणि अरुण गायकवाड यांनी सत्कारास उत्तर दिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाश ननावरे, लक्ष्मण महाडिक, परशुराम पवार, विश्वनाथ गायकवाड, नितीन मोहिते, अंबादास सपकाळे, आर पी पाटील, सचिन चव्हाण, श्रीनिवास सावंत, दीपक शेळके यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सदाशिव पवार यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.